कोर्टाने मापन आदेश दिला आहे, परंतु प्रतिवादी शुल्क भरत नाहीये. हा न्यायालयाचा अवमान आहे.
बांधाची टोकराटोकरी, हद्दीचे वाद, अतिक्रमणाचे वाद या संदर्भातले खूप दावे माननीय न्यायालयामध्ये आहेत. प्रत्येकजण म्हणतो की माझं क्षेत्र माझ्या ताब्यामध्ये आहे, मी कुणाच्यात अतिक्रमण केलेलं नाही. आणि लगत शेतकऱ्याला वाटत असतं की मला क्षेत्र कमी भरतंय. कधी कधी खाजगी मोजणीने खात्रीसुद्धा केली जाते आणि आपल्या असं लक्षात येतं की आपलं दहा गुंठ वीस गुंठे असतील, ज्याला आर आता आपण संबोधू या नवीन हेक्टर आरमध्ये आहे कन्सल्टेशन स्कीम नंतर, तर माझं काही आर जसं गुंठे म्हणतो आपण क्षेत्रामध्ये कमी जास्त आहे आरच्या आणि गुंठ्याच्या, तर माझं काही जे क्षेत्र आहे ते कमी भरतंय, तर त्यावेळी खाजगी मोजणीसुद्धा करून पाहिली जाते. लगत शेतकऱ्याला सांगितलं जातं की माझं एवढं एवढं क्षेत्र कमी आहे, आपण दोघेजण मिळून मोजणी करूया. आणि त्या लगत शेतकऱ्याला माहीत असतं की आपल्याला आपल्या उतार्यापेक्षा जास्त क्षेत्र आहे, तो कधीच मोजणीला संमती देत नाही. आपल्याला शेवटचा पर्याय एक असतो, तो म्हणजे न्यायालयामध्ये दावा दाखल करणे आणि माननीय न्यायालयामधून कोर्ट कमिशनर जे भूमी अभिलेख कार्यालय असतं, सिटी सर्वे ऑफिस, तेथील मोजणीदार यांची कोर्ट कमिशनर म्हणून नेमणूक करून, माननीय न्यायालयाचे कोर्ट कमिशनर म्हणून नेमणूक करून मोजणी करून घेणं. जेव्हा आपण अशा प्रकारे मोजणीसाठी दावा दाखल करतो त्यावेळी मी आपल्या सर्वांना आणि ज्युनियर वकील मित्रांना सुद्धा विनंती करेन की त्या दाव्यामध्ये जे आहे ती वादीची आणि प्रतिवादीची दोघांची मिळकत समाविष्ट करा. त्याचं कारण असं आहे की जर जॉईंट मेजरमेंट केली तर ॲक्युरेट क्षेत्र निघेल मोजणीमध्ये, की त्यांच्या ताब्यामध्ये त्यांचं क्षेत्र किती आहे हे सुद्धा त्या मोजणीमध्ये दिसून येईल. आपण बऱ्याच वेळा काय करतो की आपल्याला क्षेत्र कमी आहे तर आपण आपले मिळकतीचं वर्णन त्या दाव्यामध्ये करतो की हा हा गट नंबर आहे, याचं एवढं एवढं क्षेत्र आहे आणि त्यापैकी एवढ्या एवढ्या क्षेत्रामध्ये अंदाजे लगत शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि ते अतिक्रमण क्षेत्र मला मिळावं, माझ्या मिळकतीची मोजणी व्हावी. परंतु आपण जेव्हा आपल्याच जमिनीची मोजणी करतो त्यावेळी लगत शेतकरी असं म्हणतो की माझी जमीन मोजलेलीच नाही, त्यामुळं हे एका जमिनीची मोजणी करून क्षेत्र निघणार नाही आणि त्यामुळं तो मोजणी जो नकाशा आहे, मोजणी जो रिपोर्ट आहे तो सदोष आहे वगैरे वगैरे हरकती घातल्या जातात. मग याला पर्याय काय, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, जेव्हा न्यायालयामध्ये आपण मोजणीच्या संदर्भामध्ये दावा दाखल करतो तर आपली आपण वा आपली स्वतःची जमीन, प्रतिवादीची जमीन म्हणजे विरोध पार्टीची, तीही दावा मिळकत म्हणून समाविष्ट करावी आणि दोघांच्या जॉईंट मेजरमेंटचा आपण अर्ज दिला पाहिजे. आपण बऱ्याच वेळा न्यायालयामध्ये आपल्या कोर्ट कमिशन नेमणुकीच्या अर्जामध्ये असं सुद्धा म्हणतो की मी माझ्या जमिनीची मोजणी करायला तयार आहे, त्याची फी मी भरायला तयार आहे आणि प्रतिवादी जे आहेत प्रतिवादींनी त्यांच्या जमिनीची फी मोजणीची फी जी आहे ती त्यांनी भरावी आणि दोघांची एकत्रित मोजणी व्हावी. जेव्हा आपण दिलेला हा कोर्ट कमिशन नेमणुकीचा अर्ज मंजूर होतो आणि माननीय न्यायालय असा आदेश करतात की वादी व प्रतिवादी म्हणजे ज्यांनी दावा दाखल केला आणि ज्यांच्या विरुद्ध दावा दाखल केला त्या दोघांची मिळकत एकत्रितपणे मोजावी, नकाशासह रिपोर्ट सादर करावा आणि मोजणीची जी फी आहे ती त्या वादीच्या जमिनीची फी वादीने भरावी आणि प्रतिवादीच्या जी मिळकत आहे त्याच्या मोजणीची फी प्रतिवादीने भरावी, असा आदेश माननीय कोर्ट करतात. आता हा आदेश ए-, एकाच आदेशामध्ये हा सगळा उल्लेख असतो. आता प्रतिवादीला जेव्हा माहीत असतं की क्षेत्र माझ्याकडे जास्त ताब्यामध्ये आहे तर निश्चितपणे तो मोजणी करण्यास कधीच समर्थता दाखवणार नाही, तो लांबवणार प्रकरण, मोजणीला तयार होणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण तर आपल्या मिळकतीची मोजणी फी भरतो मेहरबान कोर्टाच्या आदेशाप्रमाणे, परंतु प्रतिवादीने भरली नसल्यामुळे ते प्रकरण प्रलंबित राहतं. अशा वेळी पुन्हा एक प्रश्न असा उपस्थित होतो की जर प्रतिवादी जाणीवपूर्वक त्यांच्या मिळकतीची मोजणी फी भरत नसेल आणि विलंब लागायला नको किंवा आपलं जास्त क्षेत्र त्यांच्याकडे आहे, ते बागायती आहे, आपलं खूप सारं नुकसान होतंय आणि प्रकरण लांबलं जातंय, त्यामुळं प्रतिवादीच्या सुद्धा मिळकतीची जी आहे ती मोजणी फी आपण भरायला आपण भरूया असा मनामध्ये आपल्या विचार येतो, तर आपल्याला तसं भरता येईल का? तर जेव्हा माननीय कोर्टाचा कोर्ट कमिशनचा आदेश होतो त्याच्यामध्ये दोघांनी आपल्या आपल्या मिळकतीची मोजणी फी भरावी म्हणून आदेश असतो आणि प्रतिवादी जाणीवपूर्वक जर का त्यांच्या हिश्श्याची त्यांच्या मिळकतीची मोजणी फी भरत नसेल तर आपण माननीय न्यायालयाकडे अर्ज देऊ शकतो. आपण प्रतिवादीचं जे कॉन्डक्ट आहे, प्रतिवादीचं जे वर्तन आहे की तो जाणीवपूर्वक मोजणी फी भरत नाही, केसचं कामकाज लांबतंय, मिळकतीची मोजणी होत नाही, त्यामुळे रिपोर्ट मेहरबान कोर्टासमोर येत नाही, ह्या गोष्टी जर आपण मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्या आणि आपण तशा स्वरूपाचा एक अर्ज केला माननीय कोर्टाला की मी माझ्या मिळकतीची मोजणी फी भरलेली आहे, मी प्रतिवादीच्या सुद्धा मिळकतीची मोजणी फी भरण्यास तयार आहे, मला प्रतिवादीच्या मिळकतीची मोजणी फी भरण्यास परवानगी द्यावी, तर माननीय कोर्ट तसा अर्ज मंजूर करतात. परंतु जर आपण डायरेक्टली आपल्या मिळकतीची मोजणी फी भरली, प्रतिवादी भरण्यास तयार नाही आणि आपण जर का मोजणी ऑफिसला जाऊन जर म्हणलं की प्रतिवादीची मी भरतो, आपण भरून घ्या, तर त्या ठिकाणी ते सक्षम जे अधिकारी असतात ते असं म्हणतात की आदेशामध्ये प्रतिवादीने भरावे असं म्हणलेलं आहे त्यांच्या हिश्श्याची, त्यामुळे आम्ही तुमच्याकडून कशी भरून घेऊ, तुम्हाला आम्ही कसं त्या मोजणीच्या फीचं चलन देऊ. तर ही जेव्हा असा प्रसंग येतो त्यावेळी आपण माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल करून प्रतिवादीच्या मिळकतीची मोजणी फी सुद्धा मी भरण्यास तयार आहे आणि मला ती फी भरण्यास परवानगी द्यावी अशा स्वरूपाचा अर्ज करू शकतो. माननीय कोर्टाला ह्या सर्व गोष्टी पटल्या, विलंब होत आहे असं वाटलं आणि वादी भरण्यास तयार असेल प्रतिवादीची फी, तर माननीय कोर्ट वादीला सुद्धा परवानगी देऊ शकतात की त्यांनी दोन्ही मिळकतीची मोजणीची फी भरावी आणि त्यानंतर मोजणीचं कामकाज होतं. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल, समजली असेल. आपण जर या व्हिडिओला कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल, अद्याप जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येतील, आम्ही व्हिडिओ पोस्ट केला हे आपल्याला कळेल.
आपण यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असताना या व्हिडिओला लाईक केल्यानंतर आपल्यासमोर हाईप नावाचं एक कलरचं बटन येईल, रेनबोचं आणि चांदणीचं, त्याला स्टार म्हणूया आपण इंग्रजीमध्ये. ते बटनसुद्धा आपण क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर या व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या आमच्या प्रोफाईल्सवर, पेजेसवर कोर्ट कचेरीच्या पाहत असाल आणि अद्याप आपण फेसबुक इंस्टाग्रामच्या प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा फॉलो करा. त्या ठिकाणी सुद्धा या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपला एक शेअर इतरांसाठी फायदेशीर ठरू शकतो. धन्यवाद.